पुजारी असो, कुठल्या धर्माचा, एक आरोपी या कुठल्या जाती धर्माचा म्हणून पाहता कामा नये. आरोपी आरोपी.
शरद पवार आज असं म्हणाले आहेत की महिलांचे जे वाढते अत्याचार आहेत ते बघून सरकारने पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांवरचे अन्याय अत्याचार थांबवले पाहिजे.
चार वेळा मुख्यमंत्री होतात, का नाही थांबवलं तेव्हा? किती अत्याचार, यादी काढू का? आता ह्या वयात बोलता हो, चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हा अत्याचारासाठी काय केलं नाही? तेव्हा अशी अशा योजना आणल्या नाहीत, त्या तीन हजार तुम्ही द्यायचे होते ना, तेव्हा का ना अशी चांगली योजना आठवली तुम्हाला? आणि नको त्या वयात आठवते का हातात काय नसताना? जनता पक्षाचं हेड ऑफिस मुंबई, तिथे प्रेस घेतली आणि त्यावेळेला हा प्रश्न मला विचारला, मी उत्तर दिलं. नितेश राणे जे काही वक्तव्य केलं त्याला तसं म्हणायचं नव्हतं. जर आमच्या देशात येऊन जर इथे तुम्ही आमच्या देशामध्ये अतिरेकी कारवाया करणार असाल तर आम्ही करू असं त्यांनी म्हणाला, पण ते मस्जिद हा शब्द त्यांनी वापरायला नको होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केला, ती माझी चूक झाली. नाही, मला एक असंही वाटतं साहेब, त्याच्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात बाप असल्यामुळे आक्रमक आहे मी, त्याच्यापूर्वी मी बरीच वाक्य अशी बोललेलो आहे. काय होत, त्यांनी काही बोललं चालतं, त्याने आमच्या महिला मुलींवर अत्याचार केले चालतात. किती आपल्या हिंदू लोक रस्त्यावर येतात, किती हलाल करून मारला मै तरुण मुलींना, त्या का नाही आमच्या भावना तीव्र होत? नितेश राणे बोलला मस्जिद घुसून लगेच आपले लोक भ-, प्रश्नाचा भडीमार करतात. ठीक आहे, वाक्य चुकलं, आम्हाला सगळ्यात मुसलमान वाईट नाही, आमचे भारतीय नागरिक म्हणा किंवा भारताबद्दल प्रेम असणारे मुस्लिम आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण आमच्या समाजावर, आमच्या हिंदू धर्माच्या महिलांवर अत्याचार होतो तेव्हा बाजू ही राष्ट्रप्रेमी मुस्लिम का घेत नाहीत, का घेत नाही? त्यामुळे नितेश बोलला, मी त्या सुधारणा केली, त्यांनी केली, पण आज नितेश तोंड बंद करेल, अनेक नितेश तयार होतील ना, नारायण राणे तयार होतील ना, किती दिवस सहन करणार? तुम्ही जर ती एक केस कुठलीही घ्या, त्यांनी हलाल करून मारलेली, आपण ऐकू शकत नाही. प्रत्यक्ष तो व्हिडिओ पाहाल तर काय होईल?